आपण सध्या सोलापुरातील सोलापूर विजापूर रोडवर असणाऱ्या नांदणी गावाच्या टोल नाक्यावर आहे आपण बघताय की माग सोलापूर आहे आणि या ठिकाणी ना विजापूर सोलापूर असा हा रस्ता आहे आणि हा रस्ता अत्यंत खराब रस्ता आहे आणि खराब रस्ता असताना सुद्धा जवळपास पंचाहत्तर रुपये एका वाहनधारकाकडून हे टोलवाले जबरदस्तीने वसूल करत आहे त्याचबरोबर ज्या व्यक्तीकडे तो स्कॅनिंग नाही आहे त्या व्यक्तीकडे मात्र दीडशे रुपये घेतलं जातं परंतु रस्ता चांगला करत नाहीये आणि त्या संदर्भात मी आत्ता त्याच्या मॅनेजरला फोन केला तो मॅनेजर सुट्टीवर गेलेला आहे तो दुसरा व्यक्ती म्हणतो की थोडासा समाल केलं साब मला एक गोष्ट कळत नाही आहे महाराष्ट्रात राहून हे लोक महाराष्ट्रीयन लोकांवर अन्याय करण्यासाठी या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी जे ना चुकीच्या पद्धतीने टोल वसूल करतात अशा लोकांवर कायदेशीर कारवाई व्हावी येणाऱ्या पंधरा ऑगस्ट पूर्वी सदरचा रस्ता जर दुरुस्ती झाला नाही आणि आजपासून हा टोल नाका बंद झाला नाही तर पंधरा ऑगस्टला अचानकपणे प्रहारचे असंख्य कर, पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन हा टोल नाका आम्ही ताब्यात घेणार आहे आणि हा टोल नाका जोपर्यंत चांगला रस्ता मिळत नाही तोपर्यंत हा टोल नाका आम्ही बंद करणार आहे एवढी प्रशासनाने याची दक्षता घ्यावी नोंद घ्यावी आणि त्या कर, अधिकाऱ्यांना सुद्धा सांगतो तुम्ही ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने जे लूट करतायत तर जे थांबवलं नाही तर तुम्हाला प्रहारच्या वतीने व्यवस्थित हिसका दाखवून तुमचे कपडे पाडल्याशिवाय राहणार नाही हिंद आपण सध्या सोलापूर बिजापूर महामार्गावर आहे आणि आपण माग मागं बघू शकता हे एक, एक पूल आहे हे पूलपासून आपल्याला जे ना सोलापूरला येत असताना या पुलाखाली यावं लागतं परंतु तुम्ही बघा या ठिकाणी रस्ता कशाप्रकारे खचलेला आहे आणि या रस्त्यामधून रात्री अपरात्री एखादी वाहन गेली तर त्या वाहनाचा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही रस्ताच खचलेला आहे आपण तुम्हाला अजून एक महत्त्वाचं दाखवतो या ठिकाणी तुम्ही बघा नॅशनल हायवे या लोकांनी बनवलेला आहे परंतु नॅशनल हायवे बनवत असताना या ठिकाणी आपण बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी खड्डा केलेला आणि हा खड्डा जवळपास जे तीन चार पाच किलोमीटरचा खड्डा दिसतो आणि या खड्ड्यामध्ये जर एखादा व्यक्ती पडला तर त्या ठिकाणी मात्र मोठा अपघात होऊ शकतो या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो हा खड्डा बाग किती ठीप आहे एखादा वाहन चालक टू व्हीलरवाला दुचाकीवाला असेल सायकलवाला असेल किंवा छोट्या गाडीवाला व्यक्ती असेल तर या ठिकाणी जर घसरून पडला तर शंभर टक्के त्याचा ज्यूज जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अशा रस्त्यावर मात्र तुम्ही बघताय की पंच्याहत्तर रुपये आणि तीनशे रुपये टोल घेतला जातो हे कुठेतरी थांबला पाहिजे मी तुम्हाला अजूनही दाखवतो या ठिकाणी जे आपली करणार आपली एस टी येतोय महाराष्ट्राची आपण बघा कशा प्रकारे ती कसरत करत आहे एस टीला यावं लागतं आणि त्या एस टीचं मधोमध त्या ठिकाणी मोठा खड्डा पडलेला आहे हा खड्डा सुद्धा आपण बघा तर कशा प्रकारे वाहन कारखाचा त्रास होतोय तरी सुद्धा पैशा तुमच्या येत नाही हे मात्र नक्की आहे आणि हे दुर्दैवी बाब आहे मी तमाम सोलापूरकरांना आवाहन करतो की अशा चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या लोकांविरुद्ध आपण सर्वांनी मिळून आवाज उठवणे गरजेचे आणि या याहून म अजूनही सांगतो की आपण बघता की मागं या ठिकाणी मा रस्त्याचं काम सुरू ठेवलेलं आहे आणि आजूबाजूला पूर्णपणे चिखल झालेलं आहे पावसाळा सुरू असताना अशा प्रकारे रस्त्यावर मोठमोठे खड्डे करतात आणि या खड्ड्यासाठी पद्धतीने सेफ्टी किट वापरलं जात नाही आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास होतो तरी सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही येणाऱ्या पंधरा तारखेला प्रहारच्या वतीने नक्कीच एक मोठं आंदोलन आम्ही उभं करण्याचा आमचा मानच आहे तरी प्रशासनाला विनंती करतो की अशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने जो व्यक्ती रस्ता बनवला असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि हा रस्त्यावर टोल जोपर्यंत रस्ता सोलापूर टू पर्यंत चांगला होत नाही तोपर्यंत सदरचा रस्ता रस्त्यावर टोल नाका बंद करण्यात यावा अशी आमची मागणी आहे धन्यवाद 我。I Oh! बघा तुम्ही एवढा करोडो रुपये खर्च करून आपण या ठिकाणी पूल बांधण्यात आलेला आहे परंतु पुलाच्या समोरच हे अशा प्रकारे जे ना नाला साचल्यासारखं पाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडलेलं आहे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकाला त्रास होतो परंतु याकडे टोल लाखाचे जो कर्मचारी असेल अधिकारी असेल आणि नॅशनल हायवेचे अधिकारी कर्मचारी याच्याकडे कर लक्ष देत नाही जेणेकरून त्यांना टोल पाहिजे लोकांना सुविधा द्यायची नाही पण टोल पाहिजे लोकांची लूट करायची एवढाच त्यांचा धंदा आहे आणि तुम्हाला मी दाखवतो की या पलीकडे आता ह्या तर पाणी आहेत त्याच्याही पलीकडे तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि तिथल्या ये नागरिकांना येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्रास होतो हे अशा प्रकारे जर तुम्ही टोल नागा जर चालू ठेवला असाल आणि चुकीच्या पद्धतीने लोकांची लूट करत असाल तर हे सोलापूरकर कधीच सहन करणार नाही मी या ठिकाणी सांगतो की प्रशासनाने या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावं अन्यथा प्रहारच्या वतीने आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी